विधिमंडळात रमी खेळल्याने बक्षीस म्हणून माणिकराव कोकाटेंना क्रीडा खाते, सुप्रिया सुळेंचा सरकारवर सडकून प्रहार. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळात माणिकराव कोकाटे रमी खेळत असल्याचा व्हिडिओ उघड केला होता. या प्रकारानंतर विरोधकांनी कोकाटे यांच्या कृषी मंत्रिपदाचा राजीनामा मागितला होता. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील माणिकराव कोकाटे यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली आणि यानंतर माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्रिपदावरून उचलबांगडी करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे आता क्रीडा आणि युवक कल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर दत्तात्रय भरणे यांना राज्याचे नवे कृषीमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. आणि यावरून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे की राज्यातील कृषी क्षेत्र पूर्णपणे कोलमडून गेलेलं असताना विधिमंडळात बसून रमी खेळणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किती संवेदनशील असतील, याहून कहर म्हणजे या कृषीमंत्र्यांचे केवळ खाते बदलून अभय देणारे सत्ताधारी किती गंभीर असतील याची शंका आल्याशिवाय राहत नाही. आपले पद आणि जबाबदारी याची किंचितही जाणीव नसणारी व्यक्ती मंत्रिमंडळात आहे याची खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना खंत वाटायला हवी होती.
पर्यंत ठीक आहे हो, पण मला खरंच सांगा, खेळासाठी करिअर म्हणून मुलं आजकाल बघतात, त्यांना असे रमीराव म्हणून मंत्री देणार असतील, काय आदर्श देणार आपण? इकडे किरण रिजिजू खेलो इंडिया देशात चालवतात आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये रमीराव कामाच्या वेळात पत्ते खेळत बसतात. ही कुठली संस्कृती? हे दुर्दैव आहे आणि महाराष्ट्रासाठी खरंच अतिशय दुर्दैवी आहे.
तरी काय झालेलं आहे ते आम्ही केलेलं आहे. आता ही शेवटची संधी आहे मंत्र्यांसाठी.
आता शेवटची संधी म्हणजे अजून काय करायचं ठेवलंय यांनी? पार डान्स बार पर्यंत पोहोचलेत मंत्री. आता ह्याच्याहून पैकी कुठली गलिच्छ कृती केली की राजीनामे देतील हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे महाराष्ट्राच्या इमेजसाठी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची प्रचंड बदनामी होते. काल संध्याकाळी मी एका खासदारांच्या कार्यक्रमाला गेले होते, तिथे मला खासदारांनी सांगितलं, अरे तुम्हाला रमी राव, हे मला नाव कुठून आलं? हे पार्लमेंटमधूनच मला आलं. ये तुम्हाला रमी राव का बदल दिया शायद डिपार्टमेंट. हे दिल्लीमधले खासदार चेष्टेने महाराष्ट्राबद्दल बोलताय, ते दुर्दैव आहे. आणि सगळ्या पक्षाचे, असं समजू नका की हे ते बोलणारे विरोधी पक्षातले, सत्तेतल्या पण लोकांचं तेच मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.